बाप्पाचं विसर्जन झालंय. आम्हाला सगळ्यांना गणपती बाप्पा गेले आहेत. फक्त मला आनंद आहे की 7 दिवस खूप आनंदात पार पडले.
एक गोड आठवण काय सांगशील बाप्पाची 7 दिवस?
गोड आठवण अशी की जेव्हापासून गणपती बाप्पा आले आहेत, वातावरणात जो एक आनंद आहे तो फक्त गणपती जेव्हा येतात तेव्हाच बघायला मिळतो.
तरीच लहान मुलांना सांभाळा. ज्यांच्या गणेश मूर्तीचं विसर्जन झालं असेल त्यांनी कृपया पुढे चालत राहा, थांबून राहू नका.
काय साकडं घालशील बाप्पाला?
बाप्पाला हेच सांगेल की
आपल्या गणेश मूर्तींच्या आरत्या लवकर.
भरून पण आलेलं आहे आणि खूप आनंदही होतो.
व्यवस्था कशी वाटली तुला यंदाची महापालिकेची?
दरवर्षीप्रमाणे व्यवस्था खूप चांगली आहे आणि सगळं निर्विघ्नपणे पार पडू दे एवढंच अपेक्षा.
धन्यवाद.
खूप वाईट वाटतंय. गणपती 7 दिवस होते यावेळेला, जाताना खूप वाईट वाटतं. बस एवढंच सांगेल. आता काय बोला.
छान वाटतं विसर्जन. हा दिवस खूप आनंद झाला.
याला विचार, याला विचार. गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं काय सांगशील?
पहिलं तर आता रडायला येणार थोडंसं. शेवटची आरती मग काय झालं. पुढच्या वर्षी लवकर. गणपती बाप्पा मोरया.
एक गोड आठवण काय सांगशील 7 दिवसाची?
गोड आठवण, मोदक, आरत्या. बस. गणपती बाप्पा.
मला एक बोलायचंय, मागच्या वेळेस जशी मॅनेजमेंट होती यावेळेस तशी मॅनेजमेंट नाहीये. लाईक आमचा 5 दिवसाचा गणपती असतो, तो आम्हाला ऍटलीस्ट बघायला भेटला पाहिजे. पण या ठिकाणी आम्हाला अशी मॅनेजमेंट भेटली नाही, आम्हाला स्वतःला आमचा गणपती बघायला भेटला नाही. म्हणजे I don't know यांचं काय असेल, बट मॅनेजमेंट चांगली असावी. आणि एका पोलिसांनी मला असं सांगितलं की 5 दिवस तुम्ही गणपती बघितला ना, असं काही असो, पण आमचा गणपती 5 दिवस का होईना जाताना आम्हाला बघायला भेटलं पाहिजे. मॅनेजमेंट सुधरवा बस. Thank you.
छान वाटतंय, वाईट पण वाटतंय.
व्यवस्था कशी होती साधारण महानगरपालिकेची?
चांगली, खूप छान, चांगली लाईन वाईज आम्हाला पाठवलं आलं.
आणि पुढच्या वर्षी अजून काय व्यवस्था अपग्रेड काय?
जी विसर्जन बघायला अजून जरा स्पेस केली पाहिजे.
अच्छा, म्हणजे जागा कमी
कमी आहे, पण ठीक आहे, एवढं काय नाही, त्यांची पण मॅनेज होणार नाही ना एवढी गर्दी आणि बनवलेला तलाव आहे त्याच्यामुळे अजून
बाप्पासमोर काय साकडं घालणार?
<laughs> सगळ्यांना सुखी ठेवा.
काय नाही, खूप आनंद झाला विसर्जन झालं. आता पुढच्या वर्षीची वाट बघतो आम्ही.
बाप्पासमोर काय साकडं घालणार?
सर्वांना सुखी ठेवा आणि जे हे या वर्षी जे येत आहेत प्रॉब्लेम आपल्या महाराष्ट्रावर ते नको.
बाप्पाचे विसर्जन केलेलं आहे 7 दिवसाच्या, काय सांगाल?
खूप आनंद आहे पण थोडं दुःख पण आहे कारण व्यवस्था एकदम एकदम मस्त होती, ठीकठाक.
व्यवस्था कशी होती महानगरपालिका? पुढच्या वर्षी अजून काय अपग्रेड व्हायला हवं?
काय झालं?
पुढच्या वर्षी अजून व्यवस्थेमध्ये अजून काय गोष्टी
नाही नाही,
नाही, कसं ठाण्यामध्ये कसं नेहमीच काही ना काही व्यवस्थित असतं आणि सगळे सपोर्टिव्ह असतात.
ऍड व्हाव्या?
पोलीस वगैरे वगैरे, प्रशासन वगैरे एकदम एकमेकांना सपोर्ट करतात आणि व्यवस्थित.
सर्व एकमेकांना.
बाप्पासमोर काय साकडं घालणार? काय सांगशील?
मग तुम्ही रात्री जागरण करायचा का?
हो, करायचो.
बाप्पाची कोणती गोड आठवण सांगशील?
सगळेजण एकत्र राहायचे, मेन म्हणजे सगळं गोड सगळं वगैरे म्हणजे राहायचे, सगळं मंडपात वगैरे छान असं सगळं असायचं. पण आता थोडंसं हे झालं, त्याच्यामुळे मग एक वाटतं ना, फिलिंग असते ती सगळ्यांसोबत जे असतं ते सगळे असे दूर होतात पटकन.
काय सांगशील बाळा, गणपती बाप्पा गेलाय आता 7 दिवसाचा निरोप देऊन काय सांगशील?
काय नाही, पुढच्या वर्षी लवकर या बोललं, कारण की त्यांच्यामुळे माझे मित्रमैत्रीण असे माझ्या जवळ येतात, मला भेटतात, म्हणून त्यांना बोललं पुढच्या वर्षी लवकर.
काय सांगशील बाळा?
आता पुढच्या वर्षी लवकर आले तर मी इथं अंबरनाथला राहतो, इथं आलो कारण की पहिला मी इथं राहायचो म्हणून मी इथं आलो गणपती बाप्पासाठी, म्हणून पुढच्या वर्षी लवकर यायला.
सगळी एक व्यवस्था कशी होती महानगरपालिकेची? चांगली होती. बाप्पासमोर काय साकडं घालायचं? काय सांगशील बाळा, बाप्पा गेले आता?
चांगलं नाही वाटत.
काय चांगलं वाटत? मज्जा येत होती बाप्पा होते तर?
आणि आम्ही आमचं आडनाव पंधार आहे. आम्ही वतन आणि हे आमचं 53 वर्ष आहे. म्हणजे आम्ही 1973 पासून जी सुरू केलेली परंपरा आहे आणि आज आमची ही पुढची पिढी पण बघा किती जोमाने एकदम येते. आम्ही दरवर्षी इकडे एकदम नित्य भावाने आपलं म्हणजे गौरीपूजन करतो आणि आमचं
साधारण व्यवस्था कशी होती महानगरपालिकेची? काय वेगळं व्हायला पाहिजे?
खूप सुंदर आहे. नाही, काहीच नाही, एकदम सुंदर रचना आहे आपल्याकडे महानगरपालिकेची. म्हणजे ठाणे महानगरपालिका जे काम करते आणि खूपच सुरेख, म्हणजे जी सुरक्षा व्यवस्था आणि यंत्रणा सगळे त्याच्यासोबत दुसरे पण NGOज आहे, ती व्यवस्थितरित्या करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
विसर्जन करून काय वाटतं?
वाईट पण वाटतंय मला, पण काय बोलू आता, गणपती गेले कसं वाटतंय. रात्री लाईट मारायचो भारी.
तुमच्या घरी नाही म्हणजे कोणाच्या घरी, तुमच्या घरी गणपती होता?
मंडळात खानदेशी वासी मित्र मंडळ, म्हणजे आमचा खानदेशकडचा बँड येतो, मग आम्ही तिथं असतो. मग आता आमचा उपवनपर्यंत वाजवतो. मग माझा मित्राचा गणपती होता. ए भार्गव
एवढे मोठे मोठे मित्र आहेत का तुझे?
ना, तो 8 स्टँडर्डला, मी 7. भार्गव चालेल मग.
लहान मुलं. काय सांगाल, गणपती बाप्पाचं विसर्जन झालं, काय भावना?
छान वाटतं, भावना
काय?
सुखद भावना. गणपती बाप्पा आपल्या गावी गेले तर तेवढं दुःख पण होतं आम्हाला. पुढल्या वर्षी लवकर येतील एवढं आम्ही आशा ठेवतो की लवकर येतील.
व्यवस्था कशी होती महानगरपालिका?
खूप छान, सुंदर सुंदर व्यवस्था.
काय याच्यामध्ये ऍड व्हायला पाहिजे पुढच्या वर्षी?
ॲड म्हणजे थोडं गर्दी जास्त झाली आहे, त्यामुळे अजून थोडं वाढवायला पाहिजे.